आज पाथरवाडी, तालुका पुसद या आदिवासी गावामध्ये जलजीवन मिशनच्या अंतर्गत जे विहिरीच्या बांधकामाच्या पाणी पुरवठा शिळवण्याच्या कामाच्या संदर्भात जे गेल्या 1.5-2 वर्षापासून जे काही कार्यक्रम चालू आहे तिथे तो तो प्रोजेक्ट चालू आहे, तो पाथरवाडीच्या लोकांना घातक कसा आहे, तो रद्द व्हावा आणि पर्यायी जागा पाथरवाडीच्या लोकांनी सांगितलेली आहे त्या जागेवर ती प्रस्ताव विहीर करावी, हे सांगण्यासाठी या पत्रकार परिषदेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. या पत्रकार परिषदेमध्ये सर्व इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे पत्रकार आणि प्रिंट मीडियाच्या पत्रकाराचं आम्ही सर्व कार्यकर्ते आपलं अत्यंत आदरानं स्वागत करतो. मित्रांनो, 1983 साली वन विभागाची 10 हेक्टर जागा शासनानं अधिग्रहण केली, घेतली आणि त्या ठिकाणी पाथरवाडी या आदिवासी गावातल्या लोकांचा जलसिंचनाची सोय व्हावी, त्यांच्या शेतीला पाणी पुरावं, त्यांच्या गुराढोरांना पाणी पुरावं, त्या गावातल्या लोकांना प्यायच्या पाण्याची त्या ठिकाणी व्यवस्था व्हावी म्हणून त्या ठिकाणी वन विभागानं एक पाझर तलाव बांधलेला आहे. तो तलाव असल्यामुळेच पाथरवाडीमध्ये जे काही 350 लोकसंख्या आदिवासी समाजाची आहे, त्यांची साधारणतः 200 एकर जमीन तिची ओलिताची होते त्या पाझर तलावावर. त्याच जमिनीवर या आदिवासींच्या सगळी त्या ठिकाणची उपजीविका आहे. 200-400 ढोरं वासरं त्या लोकांचे आहेत, त्याच पाझर तलावाच्या भरोश्यावर जगतात ते. इतकं सगळं असताना नेमकं या 2 वर्षापूर्वी जलजीवन मिशन अंतर्गत शिळोण्याला पाणी पुरवठा करणारी जी योजना त्या ठिकाणी आणली आणि या पाझर तलावाच्या जवळ, पाथरवाडीच्या पाझर तलावाच्या जवळ शिळोण्याला पाणी पुरवठा करण्याच्या संदर्भातली त्या ठिकाणी विहीर शासनानं मंजूर करून घेतली. वास्तविक पाहता नियम असा आहे की पाझर तलावाच्या पासून 300 मीटरपर्यंत कुठल्याही प्रकारची तुम्हाला विहीर घेता येत नाही, कारण ते पाझर तलावावर जरा म्हणजे ते धोका असते त्याचा. पण हे नियम डावलून, हे निकष डावलून त्या पाझर तलावाच्या जवळ विहीर घ्यायचं असं शासनानं निश्चित केलं. ह्या प्रकार ज्या दिवसापासून सुरू झाला, ह्या प्रोजेक्ट ज्या दिवसापासून मंजूर करण्याची प्रक्रिया सुरू झाली, तेव्हापासून पाथरवाडीतल्या लोकांनी या प्रोजेक्टला विरोध केलेला आहे. असं असताना सुद्धा गावातल्या लोकांनी जर एखाद्या प्रोजेक्टला विरोध केला तर त्याच्या भावना काय आहेत हे समजून घेतल्या पाहिजे, नंतर निर्णय घेतला पाहिजे, असा नियम आहे.
तिथे वास्तविक पाहता हे आदिवासीचं संपूर्ण 350 लोकसंख्येचं गाव आहे. तिथं 100% आदिवासी लोक आहेत. आदिवासी वनहक्क जमिनीचा कायदा जर तुम्ही विचारात घेतला तर तुम्हाला त्या जंगलाच्या कुठे काही करायचं असेल किंवा त्या गावात काही करायचं असेल आदिवासीच्या, तर तुम्हाला त्यांची भावना लक्षात घ्यावी लागते. हाही निकष शासनानं डावलला आणि केवळ केवळ राजकारणापोटी त्या ठिकाणी शिळोण्याच्या लोकांना पाथरवाडीच्या पाझर तलावाजवळ विहीर करायची आणि पाणी पुरवठा करायचा आणि मग पाथरवाडीलाच्या लोकांची जमीन जी आहे तिथं आहे, ओलीत होते आहे, ते कोरडवाहू करायची, त्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न निर्माण करायचा. वास्तविक पाहता आता गाळलेला आहे तलाव, तो पाझर तलाव आहे, तरी काही साधारणतः एप्रिलपर्यंत तिथं पाणी राहते, ओलिताची जमिनी होतात. आता तुम्ही जर तिथं ती विहीर केली तर ते जानेवारीमध्येच आटून जाईल ते. मग ह्या आमच्या सगळ्या आदिवासीच्या लोकांना पुण्याला काम करायला जावं लागेल, नगरला काम करायला जावं लागेल, मुंबईला काम करायला जावं लागेल. तर ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे तिथे विहीर करणं अत्यंत घातक आहे. पाथरवाडीच्या लोकांनी पर्यायी जागा शिळोण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीसाठी सांगितलेली आहे. जाम नाला 3 किलोमीटर आहे तिथे आणि जाम नाल्याचा जो काही धरण आहे ते पाथरवाडीच्या पाझर तलावापेक्षा 15 पट मोठं आहे. तिथून पाणी पुरवठा शिळोण्याला करण्याला शासनाला काहीही अडचण नाही आहे. परंतु पाथरवाडीच्या त्या पाझर तलावाहून जर तिथं जर विहीर केली तर हे आदिवासीच्या दृष्टीनं अत्यंत हानिकारक आहे, नुकसानीचं आहे आणि म्हणून या प्रकल्पाला पाथरवाडीच्या लोकांचा विरोध आहे. शिळोण्याला 3589 लोकसंख्या त्यावेळी होती. आता भविष्यात ही लोकसंख्या वाढेल म्हणून 6,000-6,500 हजाराच्या वर लोकला पाणी कसं पुरवठा होईल तिथून, एवढी मोठी तिथं विहीर करायची आहे. म्हणजे अख्खा तो पाझर तलावच त्या विहिरीमध्ये येईल. तर ह्या सगळ्या गोष्टीला विरोध पाथरवाडीच्या आदिवासी लोकांनी केलेला आहे, कारण त्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे, त्यांच्या जमिनीच्या ओलितीचा प्रश्न आहे, त्यांच्या गुराढोराचा प्रश्न आहे. आणि म्हणून गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून या प्रोजेक्टला पाथरवाडीच्या जनतेनं विरोध केला. शासन निगरट्ट आहे, ऐकायला तयार नाही आहे. एकीकडे शासन म्हणते की कास्तकारांचं, शेतकरी लोकांचं उत्पन्न आपल्याला दुप्पट करायचं आहे आणि आदिवासीच्या गावाचा पाझर तलाव आटवायचा आणि आदिवासी लोकांना भीक मागायची वेळ आणायची. हे अशा पद्धतीचा कारभार सगळा चालला आहे. ह्या सगळ्या गोष्टीची माहिती वेळोवेळी संदीप आढावच्या निमित्तानं माध्यमातून त्या गावातल्या लोकांना शासनाच्या दरबारापर्यंत पोहोचवलेली आहे. पण तरीही प्रशासनानं काहीही न ऐकता काल परवापासून ते काम सुरू करण्याचा प्रकार सुरू केला. म्हणून त्या गावातल्या बायांनी, हे म्हाताऱ्या बाया आहेत, 80 वर्षाची बाई 2 दिवस त्या ठिकाणी उपाशी तपाशी आमरण उपोषणाला बसलेली होती.
आम्ही सगळेजण आदिवासीचे कार्यकर्ते, वंचितचे कार्यकर्ते, आम्ही सगळेजण त्या ठिकाणी गेलो. अधिकारी होते, त्यांना आम्ही त्यांच्यासोबत आमची सगळीजण चर्चाही झाली आणि चर्चा झाल्याच्या नंतर 17 तारखेपर्यंत, 17 तारखेला या गोष्टीचा निर्णय होणार आहे, तोपर्यंत हे उपोषण थांबवलेलं आहे. पण 17 तारखेच्या निर्णयामुळे जर पाथरवाडीच्या बाजूने हा निर्णय लागला नाही तर मात्र आदिवासी समाजाच्या वतीनं, आदिवासींच्या वेगवेगळ्या संघटनांच्या वतीनं आणि समविचारी जे काही वेगवेगळे पक्ष असतील त्यांच्याही सहकार्यानं प्रचंड मोठं जन आंदोलन या पुसदमध्ये या प्रकरणावर छेडण्यात येईल. याच्यासाठी हे सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचाव्यात आणि आपण सन्मानपूर्वक ते लोकांपर्यंत, शासनाच्या लोकांपर्यंत, इथलच्या विद्यमान 2-3 खासदार आमदारांपर्यंत पोहोचवाव्यात, कलेक्टरपर्यंत पोहोचवाव्यात, CEO साहेबांपर्यंत पोहोचवाव्यात. यासाठी म्हणून आम्ही आपल्या सर्वांना अत्यंत आदराने या ठिकाणी पाचारण.
जे काही कारण आहे तिथं आज पत्रकार परिषद घेण्याचं, त्या अनुषंगाने आपलं सर्वांचं पहिले स्वागत करतो. पाथरवाडी गावामध्ये जे काही जलजीवन मिशनचं विहीर घेण्याचं काम चालू आहे, कारण सदर आमच्या जे काही आढावा आहे संदीप आढाव, हे 2-2.5 वर्षापासून सारखा स्ट्रगल करतो, एवढा करस्पॉन्डन्स केला आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबासोबत साहेबाकडे मी सुद्धा एक दिवस गेलो होतो की बाबा हे सगळं अन्यायकारक आहे. जर त्या गावात जर त्या तलावाखाली पाझर तलाव आहे, तो पाझर तलावाखाली जर विहीर खणली तर ते गावात ते जिथं शिळोण्याला पाणी द्यायचं आहे, तर शासनाची योजना अशी असली पाहिजे की दोन्ही गावचं नुकसान नाही झालं पाहिजे, तर त्या गावाला पाणी मिळालं पाहिजे, त्या त्या गावचं पाणी राहिलं पाहिजे. तर शिळोणा गावाला जर तिथून पाणी दिलं तर उद्या पाथरवाडी गावाला पाणी राहणार नाही, कारण त्यांचे जनावरं आहेत, बाकी सर्व शेतीचे कामं आहेत, म्हणजे पीक पाण्याचे कामं आहेत, याच्यावर सुद्धा गदा येण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणजे येणारच आहे. आणि शासनाने असं, शासनाचा नियम असा असतो की जर शासनाचा पैसा खर्च करत असताना त्याला 17 वेळा विचार करायला पाहिजे की जेणेकरून पैसा वाया नाही गेला पाहिजेत, तो पैसा सत्कारणी लागला पाहिजेत. जलजीवन मिशनखाली 1 कोटी 80 लाख काहीतरी मंजूर झालेले आहेत आणि या लोकांना ते पैसे खर्च करण्याची फार घाई लागली आहे. या गावकरी मंडळींनी असं सुचवलं की बा जामनाला तलावावर, जाम तलावावर जो जाम नाला आहे तिथं मोठं धरण आहे, त्याला भरपूर पाणी आहे, तिथून जर पाण्याची व्यवस्था केली तर ते परमनंट व्यवस्था होईल, म्हणजे शिळोणावासियांना सुद्धा. एवढा सगळं सविस्तर निवेदन देऊन आम्ही जिल्हाधिकारी साहेबांशी चर्चा केली, शिवसाहेबांशी ते बोलतो म्हणाले, शिवसाहेबाकडे त्यांनी तो निवेदन पाठवलं, पण निवेदन पाठवूनही बी काही राजकीय मंडळीच्या म्हणजे द्वेष म्हणजे हट्टापोटी हे कार्य म्हणजे दबाव आणून ते तिथं काम करण्याचा प्रयत्न करत आहे. आता खरं जर म्हटलं तर या ठिकाणी 50 वर्षापासून सत्ता बंगल्याच्या घरामध्ये आहे आणि यांचं काम आहे की जे काही त्यांच्या मतदारसंघातली गावं आहे त्या लोकांना सुविधा देणे, त्यांच्या अडीअडचणी बघणे. इथे अडीअडचणी बघण्यापेक्षा अडीअडचणी तयार करण्यात जास्त बघणं आहे. ही गोष्ट अतिशय लाजीरवाणी आहे. एक आमदार किंवा लोकप्रतिनिधी म्हणून या लोकांनी लक्ष द्यायला पाहिजे, ते दिल्या जात नाही आहे आणि मुद्दाम आदिवासी गावांना टार्गेट केलं जाते. मी दुसरं एक उदाहरण तुम्हाला सांगेल. गोपाडीला आम्ही गेलो होतो, ज्या ठिकाणी मतदान त्या लोकांनी केलं नाही आहे. त्या गावात अतिशय म्हणजे माणसाला राहण्यासारखे म्हणजे जाण्यासाठी रस्तेसुद्धा नाही आहे. म्हणजे इतके आम्ही या राजकारण करतो, तुम्ही राजकारण ज्या लोकप्रतिनिधी आहे त्या लोकांच्या सोयीसुविधा तुम्ही बघितल्या पाहिजेत, हे बघितल्या जात नाही. आणि मुद्दाम आदिवासी गावांना तिथंसुद्धा त्यांना जाण्यासाठी रस्ता नाही आहे, पाण्याची व्यवस्था नाही, इलेक्ट्रिक लाईनसुद्धा येत नाही आहे आणि म्हणून त्या गावच्या लोकांनी तिथे बहिष्कार टाकला आणि मतदान केलं नाही आहे. हे अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. परंतु मी या निमित्ताने सांगेल की लोकप्रतिनिधी हा सर्व समाजाचा असतो, सर्व लोकांचा असतो. निव्वळ आदिवासीचेच लोकांना टार्गेट करणे, निव्वळ आपल्या हट्टापोटी. लोकप्रतिनिधी असा असतो की लोकांचे प्रश्न त्यांनी सोडवले पाहिजेत. हे तर सोडवल्या जात नाही आहेत आणि हट्टापायी आपलं ते विरोध करतात. तिथला जो कोणी तथाकथित कोण आहे माहीत नाही आहे, तो जो कोणी ठेकेदार आहे त्या लोकांना शिव्या देतो, अधिकाऱ्यांना शिव्या देतो, तो जाबे तुला बघून घेतो. ही काही भाषा आहे आणि कोणाच्या भरोश्यावर अशी भाषा बोलली जाते? म्हणून शासनाने एक लक्षात ठेवायला पाहिजे की या जे काही निधी आहे तो निधी प्रॉपर खर्च झाला पाहिजेत आणि आमच्या पाथरवाडी लोकांच्या कुठेही यांची गैरसोय नाही झाली पाहिजे याची दक्षता त्यांनी घेतली पाहिजे. जर या लोकांनी असं पुन्हा तिथं जरी 17 तारखेला आमची सुनावणी आहे, जर निर्णय आमच्या विरोधात गेला तर त्या गावकऱ्यांनी असं ठरवलेलं आहे की हे गाव खाली खाली करून टाकायचं, वेगवेगळ्या ठिकाणी निषेध करायचा आहे, असं रस्ता रोको आंदोलन करायचं आहे. अशी एवढी वेळ या लोकांवर आलेली आहे आणि 2-2.5 वर्षापासून सारखं स्ट्रगल करत असताना येथील जे काही लोकप्रतिनिधी आमदार आहेत, 2-2 3-3 आमदार आहेत, या तिन्ही आमदारांनी थोडं लक्ष घालायला पाहिजे. नुसतं आपण एकदा आमदार झालो की कुठे जाऊन बसायचं आणि त्याला काही अर्थ नसतो. म्हणून मला एक आपल्याला निमित्ताने एक सांगायचं आहे सर्व पत्रकार बंधूंना की ही जी काही समस्या आहे, आदिवासीवर होणारा जो अन्याय आहे, हे याला वाचा फोडण्यासाठी आपण सर्व मंडळींनी पाथरवाडी वासियांना थोडा न्याय मिळाला पाहिजेत. ज्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी आपल्या प्रिंट मीडिया आणि जो आपला हा जो मीडिया आहे त्या मीडियाच्या अनुषंगाने आपण थोडंसं हा प्रश्न आमचा शासनापर्यंत आणि लोकांपर्यंत पोहोचावा अशी आपल्याला विनंती आहे.
दिनांक 11/5/2024 रोजी ज्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे, विषय आहे पाथरवाडी गावामधून जो पाझर तलाव आहे त्यामधून शिळोणा गावाला पाण्यासाठी विहीर बांधण्याकरता जो विषय आहे, मागील 2 दिवसा अगोदर पाथरवाडीवासियांनी या विषयाला अनुसरून याच्या विरोधामध्ये पूर्ण गावकऱ्यांनी मिळून आमरण उपोषणाला सुरुवात केली होती आणि काल दिनांक 10/5/2024 रोजी शासकीय अधिकाऱ्यांनी त्या उपोषणास भेट देऊन उपोषणाची काल सांगता केली.
आणि दिनांक 17/5/2024 पर्यंत या विषयाला धरून एक सुनावणी ठेवण्यात आलेली आहे. त्या सुनावणीच्या अनुषंगानेच आज ही पत्रकार परिषद इथं आयोजित केलेली आहे. बंधूंनो, ज्या पाथरवाडीमध्ये हे विहीरचं नियोजन आज शासन करत आहे, मुळात तिथलचा जो पाझर तलाव आहे हा फार छोटा आहे आणि त्याच तलावावर पाथरवाडीवासियांची जवळजवळ 350 प्लस तिथं लोक राहतात. त्या लोकांचा उदरनिर्वाह शेती आणि जनावरांचा उदरनिर्वाह त्या तलावावरच अवलंबून आहे. मुद्दा म्हणूनच त्या तलावावर शिळोणावासियांसाठी विहीर बनवणं म्हणजे आदिवासी समाजावर एक प्रकारचा हा अन्याय आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतो. याहीपेक्षा 15 पटीने मोठं धरण जामनाला तलावावर आहे, तिथं ती विहीर बनवण्यात यावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे. मुळात ज्या गावामध्ये आपण विहीर बनवत आहोत त्या गावातल्या रहिवाशांचं एक सुद्धा म्हणणं शासनाने ऐकून घेतलेलं नाही आहे. ज्यावेळेस ग्रामसभा त्या पाथरवाडी गावामध्ये व्हायला पाहिजे, ती ग्रामसभा पाथरवाडी गावामध्ये न होता ती ग्रामसभा शिळोण्यामध्ये झाली आणि गावकऱ्यामधल्या एकाही व्यक्तीला त्याच्यामध्ये विचारात घेतलेलं नसून म्हणून आज हा आदिवासी समाजावर हा अन्याय होत आहे असे आम्ही या ठिकाणी मानतो. आणि उपोषणाच्या पहिल्याच दिवशी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते, आदिवासी समाजाचे सर्व पदाधिकारी, सर्व संघटना आम्ही पाथरवाडी वासियांच्या पाठीशी उभे आहोत. आणि जर का 17 तारखेला जर या सुनावणीमध्ये पाथरवाडी येथील आदिवासी समाजांना न्याय नाही मिळाला तर वंचित बहुजन आघाडी किंवा आपल्या आदिवासी समाजातील सर्व संघटना आम्ही शासनाच्या विरोधात मोठ्या ताकदीने उतरू आणि पाथरवाडीवासियांना न्याय मिळवून देऊ एवढी आम्ही आश्वासित आपल्या माध्यमातून करू इच्छितो. धन्यवाद.
आज 11/5/2024 पाथरवाडी येथील जे उपोषणाच्या मुद्द्याला अनुसरून आज या ठिकाणी जी पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे आणि तिथला जो आदिवासी बांधवांनी उपोषणाचा पवित्रा हातात घेण्याची पाळी का आली, खऱ्या अर्थानं तिथंच त्यांना पुरेल एवढंच पाणी पुरवठा नसताना जामनाला तिथून पाणी भरपूर मिळू शकते, पण इथल्या जे काही राजकीय शक्ती आहेत, 50 वर्षापासून जे राजकारण करत आहेत, त्यांना असं वाटत आलेलं आहे की आता आमची हेकेखोरपणा वाढला आणि आमचं आता कोणीच काही करू शकणार नाही, अशा प्रकारची जी त्यांची प्रवृत्ती वाढत आहे. तर आज कदाचित आदिवासीवर अन्याय होत असेल, उद्या एससीवर होईल, परवा इतरही जमातीवर होऊ शकते. आणि म्हणून आज आम्हाला या विषयाला अनुसरून संघटित होण्याची गरज आहे. कारण जेव्हा चंद्रकांत पाटील देखील एक वेळ म्हटले होते की फुले शाहू आंबेडकरांनी भीक मागून शाळा बांधल्या, तेव्हा त्यांच्या तोंडावर शाई फेकण्याची जी काय अवकात दाखवली बुद्धिस्ट बांधवांनी, तसं आज इथं जर आदिवासी बांधवावर होणाऱ्या अन्यायासाठी आम्ही नाही एकत्र आलो तर हे अन्याय वाढल्याशिवाय राहणार नाहीत. आणि याच विषयाला अनुसरून जेव्हा ह्या महिला SDO कार्यालयामध्ये गेल्या होत्या तेव्हा त्यांनी देखील म्हटलं की तुम्ही अडाणी या, कारण काय आहे, आपले अधिकार हक्क मांडण्याचा घटनेच्या कलम 19 नुसार तुम्हाला अधिकार आहे, पण तुम्ही त्या अधिकाराला डावलून त्यांना जेव्हा त्यांचं अवमूल्यन करत आहात, तुम्ही तुमच्या असा कोणावरही काही अवमूल्यनकारक बोलू शकत ना. आणि तो एक सुपर क्लास 1 अधिकारी आणि त्यांनी असं अवमूल्यन करायला नाही पाहिजे महिलाचं किंवा इतर कोणाचंही. आणि त्याचबरोबर घटनेच्या कलम 21 नुसार सन्मानपूर्वक जीवन जगण्याचा जो अधिकार आहे तो देखील हे पाणी पळवून डावलण्याचा प्रयत्न होत आहे. आज पाणी पळवत आहेत, उद्या कोण्या गावची शाळा पळवतील, कुठं काय करतील, तर ही अरेरावी वाढणार नाही या दृष्टिकोनातून मग इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, प्रिंट मीडिया असो, तुम्हाला देखील विनंती आहे की आपण हे काही जे अरेरावी वाढत चाललेली आहे ही वाढणार नाही या दृष्टिकोनातून आपण वास्तव काय आहे ते समाजासमोर मांडण्याचा आटोकाट प्रयत्न करावा, हीच या प्रसंगी विनंती करतो. आणि हे जे काही पाथरवाडीवासियांनी जे आंदोलन सुरू केलेलं आहे, हे आंदोलन हे मला बहुतांश असं वाटायला की जे 17 तारखेला सुनावणी ठेवलेली आहे की नाही, तर तिथं त्यांचं बहुमत आहे शिळोणावासियाचं, कदाचित या आपल्या मताशी सहमत होणारही नाहीत आणि हे आंदोलन वाढवायची बी पाळी येईल, तरी देखील आपण मग हे सर्व आदिवासी संघटना, त्यामध्ये राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद देखील सोबत राहील आणि हे आंदोलन जास्तीत जास्त जर त्यांनी ताणवलं तर उग्र करण्याच्या दृष्टीनं आम्ही तुमच्या सोबत आहोत. कोणत्याही प्रकारचं मग ते रस्ता रोको असो, जेल भरो असो की मग यासोबत या सर्व आदिवासी समाजातील मग महिला पुरुष सर्वजण आपण या लढ्यात सहभागी राहू, एवढंच या प्रसंगी बोलतो, थांबतो. मी गणपत गवाळे, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद अध्यक्ष, पुसद.
नमस्कार, मी शिळोणा ग्रामपंचायतचे सदस्य सौ पद्माताई दीपक कुरकुटे. हे जे मी उपोषण ठेवलं आहे पाथरवाडी इथं, हे उपोषण मी जास्त याच्यासाठी नाही केलं आहे. फक्त मला जे पाझर तलावा, माझ्या पाझर तलावामध्ये जे विहीर ठेवण्यात आली ते फक्त जामनाला प्रकल्पावर ठेवण्यात यावी एवढंच माझी मागणी आहे प्रशासनाला. किंवा हा पाझर तलाव आहे हा एकदम छोटा आहे आणि जो जामनाला प्रकल्प आहे तो 15% मोठा आहे. त्यासाठी मी वारंवार विनंती करत आहे प्रशासनाला. 1.5 वर्षापासून मी अशी प्रशासनाला विनंती करते की बा हे छोटा आहे आणि तो मोठा आहे, हा छोटा आहे तो मोठा आहे, याच्याचमध्ये आज 1.5 वर्ष गेले आहेत, तरी मला त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही आहे. आणि शेवटी मी हे कदरून म्हणल्यापेक्षा कदरून हे उपोषणाला बसले आहे. माझ्या आई पण आहेत, तशा माझे सहकारी सर्व गावकरी मंडळी आहेत. तर हे उपोषण फक्त न्याय द्यावा हे फार मोठी काही मागणी नाही आहे माझी. फक्त हे या ठिकाणी घेण्याऐवजी त्या पाझर तलावातनी घेण्याऐवजी जामनाला ठिकाणीच घेण्यात यावी हीच माझी त्यांना विनंती आहे. आणि मी काय माझ्या गावाच्या गावापुरतंच मागत नाही आहे, कारण तो पाझर तलावामध्ये एकदम कमी प्रमाणात पाणी आहे आणि तिथला पाणीसाठा हे 2-3 गावासाठी पुरू शकत नाही. नागवाडी, पाथरवाडी, तसंच शिळोणा व तसेच चिरंगवाडी हे आमच्या गटग्रामपंचायत आहेत. तर त्या एवढ्या गावाला पाणी त्या ठिकाणाहून पोहोचत नाही, शक्य नाही आहे. त्यासाठी मी त्यांना म्हणजे माझ्या मीटिंगमध्ये सुद्धा हे वारंवार सांगितलं की विनंती केली माझ्या ग्रामसेवकला तसेच सरपंचीनताईला की सर हे शक्य आहे का? जर एखाद्या लहान मुलाला आपण जर लहान मोठ्यामधला फरक जर विचारला तर तो लवकर त्याचं उत्तर देतो. आणि मी वारंवार हे मीटिंगमध्ये त्यांना सांगून सुद्धा ते त्याचं म्हणजे हे करत आहे की उत्तर देत नाही आहे. आणि मी जर त्यांना म्हटलं ताई हे छोटं आहे हो, ते मोठं आहे, आणि माझं एकटीचंच त्याच्यामध्ये हे नाही आहे ना, काय स्वार्थ नाही काही नाही, कारण हे 3-4 गावचा प्रश्न आहे सर. कारण शिवणा येथे जे शिवणामध्ये जे क्रमांक 4 वार्डमध्ये मी निवडून आलेली आहे, त्या ठिकाणी सुद्धा 15-15 दिवस पाणी पुरवठा होत नाही आहे. तसेच चिरंगवाडी आहे, तिथे सुद्धा पाण्याची सुविधा नाही. तिथल्या बाया डोक्याने पाणी आणतात, कोणाची कंबर मोड, कोणाची हात मोड, कोणाची पूर्ण अवस्था अशीच आहे सर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक नागवाडी आहे, तिथं पण अर्ध्या लोकांना पाणी नाही. ज्या ज्या लोकांची परिस्थिती व्यवस्थित आहे ते विहिरीचं पाणी आणू शकतात, परंतु सामान्य माणूस विहिरीचं पाणी कसं आणणार सर? डोक्यानेच आणावं लागणार आहे ना, आणि तेही हातपाय मोडून आणणं कुठपर्यंत आम्ही आणणार आहे हातपाय मोडून पाणी? तर आम्ही हे वारंवार प्रशासनाला सांगत आहे, आमची सर्वांची अवस्था हेच आहे. आम्ही पाथरवाडीच्या याच्या व्यतिरिक्तच बोलत नाही आहे. सर्व माझे म्हणजे गट ग्रामपंचायतमध्ये जेवढ्या आमच्या वाड्या आहेत किंवा शिळोणा आहे किंवा त्याच्यामध्येच समजा 3 हे वार्ड आहे सर, बौद्धवाडा समजा वरी ते बंजारामध्ये मराठी समाज समजा, तर हे सर्वांसाठी त्यांना सुद्धा पाणी पुरत नाही ना सर. मग हे समजून सुद्धा तुम्ही इथंच का जाता? म्हणजे तुमचा इगोच का? मला हे विचारायचं आहे. आणि हे प्रशासनाला नाही समजत का ते युगो त्यांचा म्हणजे त्यांचं जीवन आहे. जसं की एखादा बाळ समजा आपल्याला हट्ट करतो कोण्या गोष्टीचा, तसाच प्रकार हा दिसत आहे सर. तुम्हाला समजत आहे ना की मी त्यांना पण सांगत आहे, तुम्हाला मी समजत लहान लेकराचे हे करून सुद्धा तुम्हाला सांगतो की बा हे लहान लेकराला समजते, तुम्हाला का नाही समजत? प्रशासन एवढं डोळे लावून बसलं आहे की आज आमच्यावर ही भयानक वेळ आलेली आहे. प्रशासनाला शेवटी आम्ही असं सांगतो सर की त्यांनी जर हा योग्य निर्णय नाही घेतला तर आम्ही अखरी आमच्या श्वासापर्यंत हा लढा चालू ठेवणार आहे. काल आमचा शेवटचा दिवस म्हणायला सुद्धा हरकत नाही. आमची अवस्था एवढी खराब झाली होती, तर तुम्ही पाहू शकता आमची अवस्था कशी आहे. तर
मी संदीप आढाव, राहणार पाथरवाडी. मागील 1.5 ते 2 वर्षापासून आमचा जो संघर्ष चालू आहे की एक साधी गोष्ट आहे की जे जामनाला प्रकल्पावरून विहीर घेण्याची जी मागणी आहे, ही एक मागणी अशी आहे की पाथरवाडी पाझर तलाववर जलजीवन मिशनची विहीर न घेता जामनाला प्रकल्पावरून घ्यावी का? तर कालपर्यंत जे महिला उपोषणाला बसल्या होत्या, ह्या जे महिला आहेत 80 वर्षाच्या आहेत आणि ते 65 वर्षाच्या आहेत. ते तलावाची बांधणी आहे 83पासून, 1983ला बांधणी झालेली आहे. त्याच्या अगोदर जे विषय होता हा त्यांना माहीत आहे. मी तर 30-35 वर्षाचा आहे. यांच्या अगोदरची कम्पॅरेटिव्हली लाईफ काय आहे, आमची लाईफस्टाईल काय होती तो तलाव व्हायच्या अगोदर आणि नंतरची, हे यांना माहीत आहे. लोक काय म्हणत आहेत, आम्ही ग्रामपंचायतला सांगितलं होतं की तिथे न घेता जामनाल्यावरून घ्या, म्हणजे पाझर तलावावर विहीर न घेता जामनाल्यावर घ्यावी म्हणून हे आम्ही त्याला पत्राद्वारे कळवलं. त्यानंतर कलेक्टर साहेबांना सांगितलं, सर्वांना संबंधित सर्व अधिकाऱ्यांना सांगितलं आणि ग्रामपंचायतने एक ठराव पास केला. तो ठराव म्हणजे असा पास केला की तिथे आम्ही ग्रामपंचायतमध्ये जाऊन आम्ही सर्व गाववाल्यांनी विरोध दाखवला, तो ठराव त्यांनी नाही दिला. जो त्यांनी ठराव पास केला होता तो त्यांनी ठराव नाही दिला आणि जो दुसरा ठराव एक दिलेला आहे ते माझ्याकडे प्रूफ पण आहे आणि तो ठराव असा दिलेला आहे, त्यांनी खूप साऱ्या चुका तुम्हाला शेअर करतोच मी. आणि अजून विषय म्हणजे त्या तलावाचे सर्व अगोदरचे रिपोर्ट असेपा संघटनेनं आमच्या तिथे काम केलेले आहे 1984-86च्या मध्ये, त्यांचे पण रिपोर्ट आहेत की तो तलाव फक्त पाथरवाडी पाझर तलाव जो आहे फक्त पाथरवाडी वाडी गावावासियांना पुरेल, याच्यापेक्षा तो त्याची कॅपॅसिटी नाही, हा पण रिपोर्ट आहे. अजून जिओलॉजिस्टचे जे रिपोर्ट आहेत की पाझर तलावापासून 300 मीटरवर विहीर घेण्याची, 300 मीटरवर पण आमच्या गाववाल्यांचा विरोध म्हणण्यापेक्षा तेव्हा पण हेच सजेशन होतं की इथे न घेता जामनाल्यावरून घ्यावे म्हणून. तर यांनी फोर्सफुली ते डिस्टन्स पुन्हा एक मोका पाहणी अहवाल केला, तो 300 मीटरचा डिस्टन्स यांनी 200 मीटरवर केलंय आणि तेही अजूनही करून पाहत आहे. आणि हा विषय म्हणजे काय येतो, आम्हाला हा प्रश्न, आमचा एकच विषय आहे की तिथेच ताकद का? आम्ही ग्रामपंचायतला विचारणा केली तर ग्रामपंचायत म्हणत आहे की तिथलं पाणी आम्हाला पिण्यायोग्य नाही. त्याच लोकेशनवरून म्हणजे जामनाला प्रकल्पावरूनच गौळला पाणी जाते, त्या लोकांना ते पिण्यायोग्य आहे, पण हे पाणी का म्हणत आहेत की पिण्यायोग्य नाही म्हणून? आणि सर्वात मोठी म्हणजे आमच्यासोबत जे धोकाबाजी जे झालेली आहे ग्रामपंचायतने केलेलीच आहे, आमदार साहेबांनी आणि जिल्हा परिषद सदस्य यांनी पण भाषणामध्ये हेच सांगितलं होतं की संबंधित या योजनेची विहीर ही जामनाला प्रकल्पावरून होणार आहे म्हणून.
आणि त्यांना ज्यावेळेस आम्ही वारंवार जवळपास आम्ही आमदार भाऊकडे जवळपास 10 वेळेस चक्रा मारल्या, त्यावेळेस त्यांनी हेच म्हटलं की तिथं होणार नाही, होणार नाही आणि मधातून जे काय विषय आहे तो चालूच आहे. गाववाले आमचे एवढे त्रस्त आहेत. आता 17 तारखेला त्यांनी सुनावणी सांगितली, या विषयाला धरून 17 तारखेला सुनावणी सांगितली आणि जर 17 तारखेला आमच्या फेवरनं जर सुनावणी नाही झाली तर आम्ही इथून सर्व संघटनेना एक सांगत आहोत आणि मीडियांना पण सांगत आहोत की आम्ही 17 तारखेला आमच्या विरोधात सुनावणी जर झाली तर आम्ही 18 तारखेला गाव सोडून सरळ आम्ही मुख्यमंत्र्याकडे वाटचाल धरेल, कारण की आम्हाला माहीत आहे की आमच्या विरोधातच निर्णय लागणार म्हणून, कारण की कोणतरी त्यांच्यावर आहे, कोणाचं तरी प्रेशराईज आहे. कारण की काल तिथं बोलत होते, ज्यावेळेस मोका पाहणी अहवाल करायसाठी आले होते, मोका पाहणी करण्यासाठी, तर जे गुंटूरकर साहेब जिओलॉजिस्ट त्यांनी एवढंच म्हणलं, ते एवढे एवढे परेशानमध्ये आम्हाला सांगत होते की आम्हाला इथं तरी करू द्या, आमच्या डोक्यावरून पाणी फिरत आहे. कोण आहे यांच्या डोक्यावरून पाणी फिरणार? लोकेशन तर ते सेट करणार आहेत ना, तर त्यांच्या डोक्यावरून पाणी कोण फिरवत आहे हे यांचं पण आम्हाला गावाला उलगडा नाही लागलं. आणि अजून आता तिथं फोर्सफुली आमच्या विरोधातनी पोलीस प्रोटेक्शन घेऊन आम्ही जंगल आमचं रात्री आम्ही 12-1 वाजता जंगल पेटलं तर आम्ही तिथे जाऊन विझवतो. आणि आम्ही तिथं म्हणत आहोत की आमचं एकच रिक्वेस्ट आहे की तिथं विहीर नका घेऊ, तर प्रशासन म्हणत आहे त्या जंगलावर तुमचा काय अधिकार आहे. यांना ठीक आहे, आम्ही अधिकार काय आहे हेच सांगायसाठी SDO ऑफिसमध्ये गेलो होतो, तर आम्हाला डायरेक्ट म्हटले तुम्ही अडाणी आहात, तुम्हाला काही समजत नाही. SDO साहेबांना हे तुम्ही तुमच्या माध्यमातून विचारा, तुम्ही असे का बोललात ते. आणि अजून म्हणजे त्या जागेवर, ज्या संबंधित जागेमध्ये आम्ही 2018ला सामूहिक वन हक्क दावा टाकलेला आहे, त्यांचे पण माझ्याकडे सबूत आहेत आणि त्यांची मी खूप वेळेस पाहणी केली, विचारपूस केली, पण आम्हाला पूर्ण उडवाउडवीचे उत्तरं देत आहेत. त्या जागेमध्ये आमचा दावा टाकलेला आहे, त्यामध्ये आम्हाला न विचारता हे काम कसं काय होऊ शकते? आमच्या जनमताचा काही विचार आहे की नाही तिथे? आम्ही वारंवार तुम्हाला सांगत आहोत, प्रशासनाला सांगत आहोत आम्ही की तिथे सर्व उदरनिर्वाह जो आहे तो आमचा त्या तलावावर अवलंबून आहे. तर प्रशासन म्हणत आहे की हे याचे सर्व मंजुरी झालेली आहे. बहुतेक आजच बिजवल साहेबांचे म्हणजे SDO साहेबांचे स्टेटमेंट मी रीड केलंय, तर ते म्हणत आहेत सर्व झालेलं आहे. जोपर्यंत हे यांना फॉरेस्टची परमिशन आहे जवळपास 25 मे 2023ची, आणि आमचं हे हा विषय आहे जवळपास 1 जानेवारीपासून आम्ही निवेदनं देत आहोत. एवढा विरोध, एवढी आमची समस्या घेऊन आम्ही प्रशासनाकडे येत आहोत, तरी पण यांना परमिशन कशी काय मिळते याची पण चौकशी व्हायला पाहिजे असं आम्हाला वाटते.
या विषयाला धरून ज्यावेळेस उपोषण होतं त्यावेळेस सर्व आमच्या आदिवासी संघटना आणि वंचित आघाडीचे सर्व प्रमुख नेते आम्हाला येऊन भेट दिली आणि त्यांनी स्पष्ट सांगितले, जोपर्यंत तुमची मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही तुमच्यासोबत ताकदीने उभे आहोत. आणि संघटनेने हे सांगितलं की आम्ही रास्ता रोको करू, आम्ही जागोजागी आमरण उपोषण करू. हे त्यांनी आम्हाला प्रखर आणि त्यांनी पाठिंबा दिला आणि याच्यावर ते पण ठाम आहेत. आणि गाववाले पण आमची जोपर्यंत मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही पण गपचूप बसणार नाही आहे.